मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त पाचशे रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात सार्थक न्यूज. आमदार सौ सीमाताई महेश हिरे यांच्या हस्ते बालाजी भोजनालयाचा शुभारंभ. शिवसेनेचे श्री कल्पेश कांडेकर, सौ कावेरी कल्पेश कांडेकर यांचा उपक्रम. श्रमिकनगर भागातील श्री महारुद्र हनुमान मंदिरासमोर कल्पेश कांडेकर व सौ कावेरी कल्पेश कांडेकर यांच्या माध्यमातून बालाजी भोजनालयाचा प्रारंभ करण्यात आला आहे. या उपक्रमाचे उद्घाटन आमदार सौ सीमाताई हिरे यांच्या हस्ते करण्यात आले. श्रमिकनगर परिसर हा बहुसंख्य कामगार वसाहतीचा परिसर आहे. श्रमिकनगर, शिवाजीनगर, सातमाऊली परिसर या परिसरामध्ये अनेक तरुण तरुणी नोकरी व्यवसायानिमित्ताने या परिसरामध्ये राहतात. या तरुणांचे कुटुंब हे गावी असते, त्यामुळे कामगार वसाहतीतील कामगार व तरुणांना मेसमधील जेवण करावे लागते. मात्र श्री कल्पेश कांडेकर यांच्या संकल्पनेतून बालाजी भोजनालय हा उपक्रम राबविण्यात आला आहे. गरमागरम तसेच लज्जतदार जेवण आणि उत्कृष्ट क्वालिटी देण्यासाठी बालाजी भोजनालय सुरू केल्याचे श्री कल्पेश कांडेकर यांनी सांगितले. या उद्घाटन प्रसंगी प्रमुख पाहुण्या म्हणून प्रभाग क्रमांक दहाच्या माजी नगरसेविका सौ माधुरी गणेश बोलकर, भाजपा महिला मोर्चाच्या पदाधिकारी सौ रश्मिताई हिरे, दिनकर कांडेकर तसेच शिवसेनेचे पदाधिकारी, परिसरातील महिला व नागरिक मोठ्या संख्येने या उद्घाटन प्रसंगी उपस्थित होते. या उपक्रमाविषयी अधिक माहिती श्री कल्पेश कांडेकर यांनी सार्थक न्यूजला दिली.
सर्वप्रथम सर्वांना जय महाराष्ट्र, जय भीम, जय शिवराय. आज आपण बालाजी भोजनालयाचं ओपनिंग मान्य श्री नामदार आमदार सौ सीमाताई हिरे यांच्या हस्ते ओपन केलेलं आहे. हे बालाजी भोजनालय चालू करण्यामागचा उद्देश असा आहे का हा कामगार वर्ग आहे. महागाईच्या काळात आज जी अ, झळ बसते तिला कुठेतरी आपल्याकडनं फुलणे अ, फुलाचा वाटा, अ, फुलणे पण फुलाच्या कळीचा वाटा म्हणून आपण आज हे भोजनालय चालू केलेलं आहे. सर्वांना परवडेल अशा भावामध्ये अ, रेटमध्ये आपण हे भोजनालय चालू केलेलं आहे. तरी सर्वांना माझी विनंती आहे का एकदा भोजनालयाचा आस्वाद घ्यावा आणि आम्हाला तुमची अ, सेवा करण्याची संधी द्यावी, ही स- आपणा सगळ्यांना विनंती. चालू.
आज आपले कल्पेश भाऊ कांडेकर यांनी आपल्या श्रमिकनगरमध्ये एक छान असं सुसज्ज बालाजी रेस्टॉरंट त्यांनी ओपन केलं आहे. तर अ, कल्पेश भाऊचा हेतू एकच आहे, इथं कामगार वर्ग असल्यामुळे ना नफा ना तोटा या भावनेतून त्यांनी हे अ, भोजनालय चालू केलं आहे.
कमी कमी खर्चामध्ये आणि कमीत कमी याच्यामध्ये त्यांना ते कामगारांपर्यंत या कोणत्या माणसापर्यंत जेवण द्यायचं आहे. तर त्या हिशोबाने आपण सर्व इथं कामगार वगैरे असेल तर त्यांनी एकदा बालाजी भोजनाला अवश्य भेट देऊन तिला जेवणाचा टेस्ट आणि त्याचा औषध घ्यायचा आहे. आणि कल्पेश भाऊंना आणि माझे मिलिंद भाऊ यांच्याकडून खूप खूप शुभेच्छा देतो आणि कल्पेश भाऊंना पुन्हा एकदा शुभेच्छा. तर आपल्यासाठी जर तुम्हाला बालाजी भोजनाला भेट द्यायची असेल तर महारुद्र हनुमान मंदिर, श्रमिक नगर या ठिकाणी आपण बालाजी हाऊस इथे येऊ शकता आणि.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.